नमस्कार.
नमस्कार.
मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलेलो होतो आणि मी आलेलो होतो आज करंजी. तर सर्वात प्रथम शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ. नाव सांगा.
रामनाथ एकनाथ पगार.
रामनाथ एकनाथ पगार. तर आपण गेल्या वर्षी तुम्हाला खत दिलं होतं उन्हाळ कांदे टिकण्यासाठी आणि चालू वर्षी परत आता तुम्ही उन्हाळी कांद्याला खत घेतलेलं आहे. तर गेल्या वर्षी तुम्हाला कांद्याला कसे रिपोर्ट आले आपल्या खताचे?
चांगले आले. कांदा टिकाऊ पण आणि हे पण असं.
कांदे आणि कांद्याला ॲव्हरेज वगैरे चांगला मिळाला, कांदे टिकले म्हणून तुम्ही पुन्हा ऑर्डर केली.
ॲव्हरेज पण आहे. हो.
त्याच्यानंतर गावामध्ये अजून राजेंद्र भाऊ पगार, त्याच्यानंतर जाधव आगवण त्यांना पण दिलं होतं.
नाही, आगवण आगवण.
त्याच्यानंतर दिगू भाऊ जाधव त्यांना माल दिलेला होता. तर त्यांनाही पण चांगले रिपोर्ट आल्यामुळे पुन्हा ऑर्डर केलेली आहे. तर बघू शकता कांदे लागवड चालू झालेली आहे आणि त्यांनी जवळजवळ 10 दिवसापासून सांगितलेलं होतं, पण वेळेवर आमच्याकडनं माल पोच झाला नाही. पण वेळेवर आलो आम्ही, लागवड सुरू झाली, पण ते आता वरून टाकून देणार आहे. काही क्षेत्राला लागवड झालेलं आहे आणि काही क्षेत्राला ते टाकून देणार आहे. तर जवळजवळ त्यांचे 2 ते 3 एकर कांदे लागवड आहे आणि त्यांनी या डोंगरांना टाकलेलं आहे. त्याच्यानंतर हे इकडं त्याचं पीक आहे मक्याचं, बघू शकताय मक्याला पण टाकलेलं आहे.
मका.
तर मक्याचं पण बघितलं तर मक्याचं पण पान वगैरे दांडा वगैरे एकदम भारी झालेला आहे. तर मक्याला पण चांगला ॲव्हरेज मिळाले, चांगला ॲव्हरेज मिळू शकतो उन्हाळी मक्याला. तर Jay Kisan Green India Technology YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा व असे नवनवीन व्हिडिओ बघा की जे आम्ही शेतकरी बांधवांना चांगले रिपोर्ट काढून दिलेले आहे आणि चांगले रिपोर्ट काढून दिल्यामुळं ते दरवर्षी माल घेत आहे. तर तुम्ही पण एकदा अवश्य वापरून बघा आणि दरवर्षी वापरा. धन्यवाद शेतकरी बांधव. मस्त भारी झाला आहे मका बरं का, डोंगरे पण भारी आहे.
रोगा कांदा आहे.
आणि हे उन्हाळ कांदेत.